चला सर्वांना शुभ सकाळ, <clears throat> शुभ सकाळ, शुभ सकाळ. आज आपला हायर चक्र ऍक्टिव्हेशनचा 6वा दिवस आहे आणि आज आपल्याला एंजल आणि क्रिस्टल ध्यान करायचं आहे. चक्र ऍक्टिव्हेशनसाठी आपण त्यांचं ऊर्जा वापरणार आहोत. तर तुमचं कुठलाही आवडीचा क्रिस्टल घेऊन बसायचं आहे. तुम्ही स्लाइड दिसतीये का?
हो.
तर क्विक आपण काय काय गेल्या 5 दिवसात झालं ते बघूयात. तर आपलं सुरुवात 5व्या आयामापासून झाली. थोडक्यात पृथ्वीचं परिवर्तन होत आहे, आपलंही परिवर्तन त्यासाठी गरजेचं आहे आणि हे चक्र ऍक्टिव्हेशन करूनच होणार आहे. higher chakra activation, कारण या सर्व ऊर्जा आता येत आहेत. चौथ्या डायमेन्शनच्या, 5व्या डायमेन्शनच्या चक्र ऍक्टिव्हेट होण्यासाठी ऊर्जा येत आहेत. ते आपण वापरून आपल्या हायर चक्राचे पाथ आपण तयार करत आहोत. हे संपूर्ण हा चॅनल बिल्डअप करत आहोत. मेन उद्देश आहे हा पूर्ण चॅनल प्रवाहित करणे. आपण चक्राचे पेटल्स उमलून घेतले, आपण चॅनल्समध्ये पण गेलो, म्हणजे फॅसेट्समध्ये गेलो, चॅनल्स पण आपण उघडले, चक्रांमधले फॅसेट्स उघडले, हे सगळं बघितलं, डिटेल आपण बघितलं. आणि 5व्या आयामासाठी आपल्याला काय काय गरजेचं आहे जाणं. पहिल्यांदा लाईट बॉडी आणि आज लाईट बॉडी ऍक्टिव्हेशन पण अजून एकदा करून घेणार आहोत. हायर कॉन्शियसनेस पण पाहिजे. तर जेव्हा 5व्या आयामातील चक्र ऍक्टिव्हेट करायचे त्याला हे सगळं आपलं पाहिजे नाही. आणि आज हे दोन्ही वापरून, अँजल वापरून, क्रिस्टल वापरून आपण मेडिटेशन करणार आहोत. तर हे सगळं आपण बघितलं. महत्वाचं आपण ह्याच्यामध्ये आपल्याला जर लवकर 5व्या आयामातच, आता आपण हे काही कुठं प्लेस नसते, हे फक्त चेतनेची लेव्हल असते. तर आपण no acceptance, no rejections, no judgement, दुसऱ्यांची सेवा, तटस्थता, अंडरस्टँडिंग कॅटलिस्ट, आपल्या जीवनात का आलेत कॅटलिस्ट, आपण हे सगळं बघितलं. अंडरस्टँडिंग सोल स्पिरिट लेव्हलवर गेल्याशिवाय तिकडे जाणारच नाही आपण. म्हणून इमोशनल, बौद्धिक, मानसिक लेअरवर जास्तीत जास्त काम करायचंय. हे पण दुसऱ्यांची सेवा करायची, नाही तर काही आपली चेतना वाढणार नाही, कारण ऊर्जेची इच्छा आहे. एक साधा महत्वाचा भाग आहे समजण्याचा. जर धर्मयुग येत आहे, जर सत्ययुग येत आहे, तर तिथे आपण चांगलंच वागणं गरजेचं आहे सगळ्यांशी. म्हणून मग कोणाशीही दुश्मनी नाही, जेलसी नाही, ईर्ष्या नाही, पैशात अडकणं नाही, मटेरियलिस्टिक गोष्टींमध्ये अडकणं नाही. पूर्ण आध्यात्मिक युग आहे. म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला जर जायचं असेल तर या गोष्टी झाल्याशिवाय आपण जाणार नाहीये, नाहीतर हे ओव्हरकम करावेच लागणार आहेत. हे सगळं आपण बघितलं. मग हायर डायमेन्शनल chakra activation आपण तर चक्र संतुलन म्हणजे काय डिटेलमध्ये सांगितलं. साधी गोष्ट आहे की chakra बॅलन्स करायचेत, ओपन करायचेत, ऊर्जा खेचायची आहे, म्हणजे पुरुष आणि स्त्री शक्तींचं संतुलन हवंय. हे कसं करायचं हे सुद्धा तुम्हाला इथे सांगितलेलं आहे की पुरुष शक्तीची अभिव्यक्ती माझ्यात कमी आहे. आपण बघायचंय आपण स्त्रीचं जास्त आहेत गुण का पुरुष आहेत. मी तुम्हाला माझंही उदाहरण दिलं. तर बघा आपल्याकडे मोकळेपणा आहे का, संवेदनशीलता आहे का, आपण संगोपन व्यवस्थित करतोय का, विस्तार करतोय का, आणि उच्च पुरुषांचं काय धैर्य आहे का आपल्याजवळ, आपण संरक्षण आपलं आपल्याला घेऊ शकतोय का, दुसऱ्यांना देऊ शकतोय का, जीवनाला दिशा आहे का, स्थिरता आहे का, आपल्या विचारांना स्थिरता आहे का, राग, नियंत्रण, हिंसा, अहंकार हे कमी आहेत का आपले? हे निगेटिव्ह आहेत, पण इथे आपल्याला हे कमी करायचं, याचं बॅलन्स आणायचं आहे. गोंधळ, दडपण, अनिश्चितता, आकुंचन, आपण श्रिंकलेला असतो, आपण कधी तृप्त नसतो, जनरली स्त्रिया तृप्त नसतात. हे सगळं आपल्याला करून आपल्याला सगळ्या ऊर्जेचा बॅलन्स करता येतो. आणि हा सगळ्या ऊर्जेचा बॅलन्स केला, क्वालिटीज आपल्या बॅलन्स ठेवल्या तर आपण नक्कीच जाणार आहोत. तर हे तुम्हाला व्हिक्टरी ऑफ लाईट पण तुम्हाला दाखवलं, त्या म्युझिकवर आपण ध्यान केलंय. तुम्हाला आवडतंय ते ध्यान तुम्ही सुंदर करले पाहिजे. मी तुम्हाला एक छोटीशी क्लिप दाखवली आहे, ती आठवा. आणि मग आज आपण हे आपल्या लाईफ मधलं अस्तित्व ते ध्यान केलं. मग चक्रांचे जास्त डिटेल्स आपण बघितले, फॅसेट्स, पैलू, हेच तुम्हाला जास्त कळलं चक्रांबद्दल. तर असेंडेंट मास्टर्सचं महत्व बघितलं आपण. आता गौतम बुद्ध कसे कुठल्या लेव्हलला आहेत, सनत कुमारा कुठल्या लेव्हलला आहेत, प्रकाशाचे स्वामी कोण, हे सगळं बघितलं. इथे आपण ह्यांची गरज घेतली आहे. आपण साईबाबांबद्दल बघितलं, या सगळ्या गुरूंबद्दल आपण बघितली थोडक्यात माहिती. तर हे सगळं आपण केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण मरकबा बघितला, लाईट मरकबा गरजेचं आहे केलेले आहेत. डे 4ला आपण बघा, डे 4ला आपण सगळे चौथ्या आयामातील परत चक्रांची रिव्हिजन डिटेल जास्त केली. मागचा जो कोर्स होता हे चला मुक्त होऊयात, मॅनिफेस्टेशन बियॉन्ड ascension, ह्याच्यात आपण थोडंसं केलं होतं, पण इथे जरा जास्त आपण चौथे chakra बघितले आणि शिवाय आपण चौथ्या चक्रांचं ध्यानही केलं. तर आपल्याला आता लक्षात राहिलं पाहिजे, तुमच्या कोणाच्याही संकल्पात हे काही आलेलं नाहीये एकाच्याही.
काल मीटिंगला सुद्धा बरेच जण आले नाहीयेत. तर चौथा कोर्स हा आपला जो करतायत त्यांनी हे आज उघडायचंय. आता वेळ बघा किती कमी राहिली आहे. हे संकल्प लिहा, माझा स्पिरिट स्टार chakra काय करतोय, सोल स्टार चक्रावर मला कसं मिळालंय रिझल्ट. हे केलं तर होणार आहे तुम्ही, कारण कष्ट तर 2 महिने पुढे घ्यायचेच आहेत, म्हणून तर 2 महिने कोर्स हा फ्री दिलाय तुम्हाला, वेबसाईटवर ठेवलाय. तर हे सगळे उघडा, स्पिरिट चक्राची ही कामं झालीत बघा, हे रिझल्ट आलेत बघा. हे मुद्दा मी तुम्हाला दाखवते, कालही मीटिंगमध्ये सांगितलं. तर हे मरकबा लाईट बॉडी ऍक्टिव्हेट झाली आहे बघा ही, हे असे बघायला लागा. मरकबाचंही महत्व आपण डिटेल अजून बघणार आहोत. तर हे सगळं ascension साठी गरजेचं आहे. कोणीतरी बघा काय करतंय, तुमचं स्क्रीनवर टच कर, तुम्ही स्क्रीन नाही या कमांडच वापरता, नुसतं स्क्रीनवर टच करून होत नाही ते. तर युनिव्हर्सल चक्राचं काय काम सुरू झालं हे तुम्हाला सांगितलंय, हे सगळं लिहायचंय आज संकल्पात बघा. तर हे सगळं झालेलं आहे. आता आज आपण दिवस 6वा बघूयात. डे 6व्याला आता थोडंसं बिल्डिंग लाईट बॉडी आपण करणार आहोत. लाईट बॉडी आज परत एकदा बिल्ड करून, कारण लाईट बॉडी झाल्याशिवाय आपण पोचूच शकत नाही. आपलं शरीर प्रकाशमय झालं पाहिजे. आपण लाईट पोर्शन ऍक्टिव्हेशनही करून घेतलं मेडिटेशन. तर याच्यामध्ये लाईट बॉडी आणि आपण हे क्रिस्टल आणि अँजल वापरणार आहोत. तर हे चित्र लक्षात ठेवा, मुद्दा मी असं टाकलंय. आज आपण अँजल समोर, आपल्या क्रिस्टल समोर ह्या संपूर्ण लाईट बॉडी ऍक्टिव्हेट करून मग परत सगळे चक्र ऍक्टिव्हेट करणार आहोत आपण. परत वेगळ्या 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 प्रकारचं हे ध्यान घेतलंय, तर हे ध्यानाला मी काल वापरलं. तर आता थोडंसं कालचं तुमचं काही शंका होत्या किंवा काय, त्यामुळे मी थोड्याशा त्याच्या रिलेटेड स्लाइड केलं, कारण हे जर कळलं नाही तुम्हाला तर तुमची चेतनच वाढणं शक्य नाही, जाणीवच वाढणं शक्य नाहीये. तर पाचव्या आयामातील चक्र म्हणजे काय, तर पाचव्या आयाम काय आहे, ह्याला पाचव्या आयामातले चक्र, fifth dimensional chakra, हे 2-3 कन्सेप्टनी बघितले जातात. पहिले बरेच लोक हे ज्ञानच नाहीये. तिसऱ्या डायमेन्शनल चक्रापर्यंत आहे, फार फार तर चौथ्या डायमेन्शनल चक्रापर्यंत गेलं, काही ऊर्जा आली, हे झाली. पण पाचव्या आयामातल्या चक्रांचं ज्ञान फारसं कोणाला नाहीये, हे एक महत्वाचं. त्यामुळे ते बिलीव्हच करत नाही, काय करतच नाही, वर्कआउटच नाही त्याच्यावर. दुसरं 2-3 प्रकारे कन्सेप्ट आहेत. एक कन्सेप्ट म्हणजे आपण जे 7 chakra बघितले, पहिला चक्र मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, नंतर हृदय चक्र आणि नंतर हा विशुद्धी. तर हे पाचवा आयाम म्हणजे मी तुम्हाला सांगितलं chakra म्हणजे आयाम सुद्धा आहेत, chakra म्हणजे कॉन्शियसनेस प्लेन सुद्धा आहेत. तर पाचवं हे विशुद्धी chakra म्हणजे ब्रह्मांडाचं द्वार आपण म्हणतो, म्हणजे फिफ्थ डायमेन्शनल हे चक्र आहे विशुद्धी chakra.
मग एक कन्सेप्ट असा आहे की fifth dimensional chakra म्हणजे हे विशुद्धी चक्राच्या ज्या काही क्वालिटीज आहेत तिथून आपण पाचव्या आयामात प्रवेश करणार ना. ब्रह्मांडाचं एक द्वार आहे ना आपल्या ह्याच्यात जाण्याचं, म्हणजे खालचे जे चक्र आहेत त्याच्यावर काम आपण करून मग हे आपलं ऍक्टिव्हेट करून मगच आपण त्या पाचव्या आयामात जाऊ शकतो. मग विशुद्धी चक्राचं एवढं महत्व आहे कारण हा fifth dimensional chakra आहे. कालही मी तुम्हाला सांगितलं प्रतिपदेच्या मीटिंगमध्ये, जोवर हा chakra आपला व्यवस्थित काम करत नाहीये, ऍक्टिव्हेट आपण करत नाही, तर पुढच्या गोष्टी होणार नाहीत. मग विशुद्धी chakra म्हणजे काय तुम्हाला माहितीये? विशुद्धी chakra म्हणजे थ्रोट, ग्लँड्स आहेत, ग्रंथी आहेत, पण मेन विशुद्धी चक्राचं फंक्शन आहे एक्सप्रेस होणं, मोकळं होणं. आपण आता स्त्री तत्व आणि पुरुष तत्वाचा बॅलन्स आला पाहिजे तिथे सुद्धा बघितलं. ते विसरू नका, शिकताय विसरू नका, नोट्स लिहा, ऐका. आता तिथे मोकळं होतोय का आपण? फ्रीनेस आहे का आपल्याजवळ? कोणाजवळही आपण ओपन आहोत का? शिवसर्वोदय शास्त्रामधनं सुद्धा मी हे शिकवलं तुम्हाला. आपण मोकळं आहोत का? म्हणजे हिच्याशीही तसंच वागतोय का, तिच्याशीही तसंच वागतोय का? का आपले वागण्याचे रंग आहेत, आतून वेगळे बाहेरनं वेगळे, याच्याशी वेगळं, माहेरच्यांशी वेगळं, सासरच्यांशी वेगळं. अजिबात या गोष्टी विसरूनच जा, पुढच्या काहीच होणार नाही. कारण तिथे श्रिंक झालेले आहेत तुम्ही, हे सासरचे लोक, हे माहेरचे लोक. पुढच्या गोष्टींना काहीच होणार नाही, ऊर्जा पण येणार नाही तुमच्याकडून. किती ध्यान करा, काही उपयोग नाहीये, ते नुसतं ध्यान आहे. बाकीचे हे येतील, पण जवळ हृदयातनच एक्सपांड होत नाही तर विशुद्धीत काय पोचणार? मग एक्सप्रेशन जमतंय का? काल बोलवलं, अनुभव सांगायला बोलवलं, आता अनुभव सांगा, संकल्प सांगा, या वेळ द्यायला लागलीये मी तुम्हाला. तुम्हाला खोटं वाटेल, कालचं सकाळचं जेवण आणि रात्रीचं जेवण मी 9:30 का 10ला जेवलेली आहे. जेव्हा आजचं ध्यान माझं रेकॉर्ड करून झालं, तो प्रोसेसिंग होच तवर मी जेवायला लागले. माझा मुलगा म्हटलं, हे काय अशी का तू काम करती, एवढं का काम करती? वेळ नाही मिळाला मला सकाळचं जेवायला मीटिंग घेण्यासाठी. किती लोक मीटिंगला आले, किती लोकांनी ती संधी घेतली. म्हणजे मी जर एवढं काम करते, सगळं सकाळी करत, नाश्ता द्या, जेवण वाढा, हे सगळं मी करतीये, त्याच्यातून तो ब्रेक, मग मी जेवत नसते, माझं हे रेकॉर्डिंगच्या स्लाइड्स माझ्या चालल्या होत्या, म्युझिक शोधणं चाललं होतं, लगेच मीटिंगची वेळ झाली. खूप वाटलं की आजही मीटिंग कॅन्सल करावी, नाही तर एक्सप्रेस तुम्ही करायला किती काल आलात? ही संधी का देती आता? या बोला, संकल्प निसर्गात सोडा, एक्सप्रेस व्हा. किती लोक बोलले, संकल्प लिहायचे आहे तिथे काय अवघड आहे का? स्लाइड्स होत्या, रेकॉर्डिंग होतं, हे तरी बघायचं, एवढं तरी संकल्प लिहायचे, बाकीचे जाऊ देत. किती लोकांनी वेळ काढला. रात्री एक विचार आला माझा, खूप थकायला झालं जेव्हा प्रोसेसिंग झालं आणि मी झोपले 11 वाजता, त्यावेळेला माझ्या एक विचार येऊन गेला की ह्या लोकांना काही नाहीये, ठीक आहे तुमचं तुम्हाला, माझं मला, पण एक कंठचक्रातून आपण काय करतोय बघा ना, आपण संवाद करतोय का? कुठले संवाद? अध्यात्मातले संवाद, बाकीचे नाही. भिशीतलं बोलणं, पिक्चर मधलं ऐकणं, ते याच्यावर बोलणं, पिक्चरची स्टोरी सांगणं, पुस्तकाचं कथानक सांगणं, तुला विचार रे मला विचार रे बडबड करणं, हे नाहीच संवाद. अध्यात्मातले संवाद करतोय का आपण? ब्रह्मांडाच्या द्वारातले संवाद करतोय का? वरती काय आहे, खाली काय आहे, ब्रह्मांडाच्या द्वारात केव्हा आपण पोहोचतोय, हे ज्ञान आपले संवाद आपण करतोय का? आपली आत्मा अभिव्यक्ती जागृत झाली आहे का? आत्म्याबद्दलचं नाव माझ्याबद्दल मला कळलं आहे का? मी त्या संबंधी विचारतीये का? एक्सपर्टला जातीये का? विचारती का? त्याचं काउन्सिलिंग घेतीये का? हे माझं आहे का बोलणं सुरू माझ्या आत्म्याबद्दल, माझ्या अभिव्यक्तीबद्दल, सर्जनशीलता, माझं जे क्रिएशन होत आहे, डिव्हाइन होत आहे, असं आहे तसं आहे. ध्यानाचे अनुभव का सांगायला लावतात? पूर्वी चार भिंतीच्या आत होते ध्यानाचे अनुभव, बाहेर काढत नव्हते. आज काय एक्सप्रेस होत आहेत ध्यानाचे अनुभव, विचार करताय का कधी? सगळ्या ऊर्जा बदलल्यात, इथनं सुद्धा वर जायची वेळ आली, म्हणून ते सांगायचंय काय होतंय, त्याला सुद्धा पद्धती आहेत काय सांगायचंय. दिसलं बिसलं न सांगता <clears throat> actually मला माझ्या जीवनातले काय फायदे दिसत आहेत ध्यान करून, काय मी क्रिएशन करू लागले, काय माझ्या क्वालिटीज वाढल्या, सारखा तुम्हाला फोकस करायला सांगतेय. हे झालं नाही तर विशुद्धी chakra बॅलन्स होणार नाही. विशुद्धी chakra बॅलन्स झाला नाही तर ब्रह्मांडाच्या द्वारातून बाहेर पडणार नाही. चौथ्याच डायमेन्शनवर काम करावं लागणार आहे पूर्वीच्या नुसार. चौथं आयाम म्हणजे भूत, खेत, प्रेत माहिती, म्हणजे ते की ज्यांना पुढे जाताच येत नाही आणि काम करायचं काम करायचं ते पण तिथेच, पुढे जायचंच नाहीये. हा एक कन्सेप्ट आहे हायर चक्रांचा. दुसरा कन्सेप्ट अजून एक आहे की जर पाचव्या डायमेन्शनल चक्रांना मला ऍक्टिव्हेट करायचे तर माझ्या सातव्या सात म्हणजे माझे जे तिसऱ्या डायमेन्शन मधले चक्र आहेत, 7 चक्र आहेत, ह्याच्या क्वालिटीज म्हणजे डीप लेव्हलला गेल्यात का? मी बघितलं, तुम्हाला सांगितलं, सुरुवातीला इंट्रोडक्शन दिलं. मग हृदयाच्या 6 क्वालिटीज काय? राग, लोभ, मत्सर हे सगळं माझं गेलंय का निघून? वॉशआउट केलंय का? धुतलंय का? मी सगळ्यांना क्षमा मागितली का? ज्यांच्याबद्दल माझ्या मनात राग आहे, ज्यांच्याबद्दल माझ्या मनात द्वेष आहे, मी बोलत नाहीये, मी त्यांना प्रेम देऊ शकते का? मी त्यांच्यासाठी चांगले विचार पेरू शकते का? भले बोलणं जाऊ देत, भले भेटणं जाऊ देत, पण मी हे काम आपल्या हातात रिमोट कंट्रोल आलंय, आता जादूची कांडी आली आहे, आपण ही वापरतोय का? त्यांना प्रेम प्रकाश देतोय का? काल मी उदाहरण दिलं, मी कोणाला दिले प्रेम प्रकाश? हे करतोय का आपण? सगळ्यांना तटस्थतेने बघतोय का? पॉझिटिव्ह निगेटिव्ह तसं बघितलं तर हायर लेवलला काही नाहीये, तसं बघितलं तर डार्क आणि लाईट काही नाहीये, सगळं त्या अजेंड्याखालीच होत असतं पृथ्वीवर. आपण फक्त म्हणतो हे वाईट ते वाईट. ती ऊर्जा जे करून घेत असते तेच आपल्या डिझायर प्रमाणच आपल्याला ऊर्जा येणार आहे. मग भलं आपण दुसऱ्यांचं वाईट करू नाही तर भलं दुसऱ्यांचं चांगलं करू, फेडावं तर आपल्याला लागणारच आहे. नंतर आपण आपले पुढच्या जन्मासाठी काय पेरतो? आपण सगळं सोल प्रोग्राम जे काही सोलवर इम्प्रिंट आहेत, आपल्या स्पिरिटसाठी काही करतोय का? सोल इम्प्रिंट आपण धुतोय का? येते धुणारी ऊर्जा, पण आपण धुतोय का? तर हा एक कन्सेप्ट आहे की आपल्या चक्रांच्या डीप क्वालिटीज, डीप क्वालिटीज. मग हृदय चक्राच्या डीप क्वालिटीज बघितल्या, मग आपल्याला त्या हृदयाच्या सुद्धा ज्या 6 मेन क्वालिटीज आहेत त्याच्याही आतमधल्या डीप क्वालिटीज आपल्या एक्सपांड झाल्यात का, दिसतायत कसं दृश्य स्वरूपात? जसं काल त्या मॅडमनी सांगितलं की विहीर खोदायला बॉम्ब, आपले बॉम्ब म्हणते काय सुरुंग, तर किती हृदय द्रवलं. मी तुम्हाला उदाहरण सांगितलं. हे एक्स्ट्रा ऑर्डिनरी काही हृदयाचं दिसतंय का आपल्याला, बाहेर पडतंय का, स्वाधिष्ठानाचं पडतंय का? तर विशुद्धी चक्राचं मग एक जास्त डीप मधल्या लेवल म्हणजे मी आता तुम्हाला डीप मधल्याच सांगितल्या. ह्या आपण गोष्टी लोकांना सांगतोय का की अहो पाचवं आयाम काय आहे, पृथ्वी काय आहे, काय होतंय, हे सांगायचंय सगळं. व्हिडिओ खाली कमेंटमध्ये 2 लाईन मध्ये ते आलं पाहिजे की जेणेकरून गांभीर्य लोकांना ते कळेल आपल्या 2 वाक्यांनी. महत्वाचं ते व्हिडिओची प्रशंसा नाही, कोण काय बोललं कोण काय घेतलं त्याची प्रशंसा खाली लिहा. महत्वाचे 2 हे एक्सप्रेशन, पाचवा कंठ विशुद्धी चक्रा डीप क्वालिटीज ते सांगताय तुम्ही.
ह्या गोष्टी दुसरा कन्सेप्ट की पाचव्या डायमेन्शनचा chakra म्हणजे हे सातव्या डायमेन्शनच्या चक्रांमधलं माझं डीप क्वालिटीज एक्सपांड करणं. म्हणून आता प्रत्येक चक्राच्या पाकळ्या तुम्हाला सांगितल्यात, chakra dhyan प्रोग्राम झालेला आहे. आजचा प्रश्न आहे, तुम्ही 2 दिवस वर्कआउट करा. प्रश्न आहे, प्रत्येक चक्राच्या प्रत्येक पाकळ्या काय दर्शवतात? उघडा ते chakra ध्यानाचे व्हिडिओ. नुसतं ध्यान डोळे लावून करू नका, जे काय ऐकतो ते संकल्पात येऊ द्यात. तर त्या प्रत्येक चक्राच्या प्रत्येक पाकळ्यांचं तुम्हाला काही क्वालिटीज आहेत का, या क्वालिटीज वाढवायच्यात, त्या संकल्पात लिहायच्यात. एखाद्याने जर काम केलं आज दुपारच्या प्रतिपदेसाठी तर ग्रुपवर टाका, ग्रुपला द्या ना ज्ञान. हे तेच तर सांगते, या आणि बोला, ग्रुपला गाईड करा. ज्यांना कळत नाही संकल्प काय लिहायचे, पण कोणी पुढे येत नाही. एक दोनच लोक आहेत जे नेहमी काम करायला पुढे असतात. तर या गोष्टी करा, ग्रुपवर टाका. तुम्हाला नाही बोलता येत ग्रुपवर पोस्ट करा कुठल्या चक्राचं, पटकन होऊन जाईल दुपारपर्यंत. तर हे एक दुसरा कन्सेप्ट. आणि तिसरा, 4 कन्सेप्ट आहे. तिसरा कन्सेप्ट जो आपण ऍक्च्युअली 16 ते 22 chakra बघितले, आपण 16 ते 22 chakra बघितले की पाचव्या आयामातले chakra काय काय आहेत, त्याचं ऍक्टिव्हेशन आपण एक फास्ट करून घेतलं, थर्ड डायमेन्शनल, फोर्थ डायमेन्शनल, तो एक तिसरा कन्सेप्ट. आणि चौथा कन्सेप्ट उद्या घेणार आहे की युनिफिकेशन ऑफ chakra. असे 4 प्रकारे fifth dimensional chakra जगाच्या पाठीवर सगळा अभ्यास रिसर्च करून हे बनवलंय, लक्षात घ्या. कुठलाही एक सोर्स नाहीये, पुस्तकं आहेत, वेबसाईट आहेत, माझ्या इन्स्टिंक्ट्स आहेत. या 4 प्रकारे जगामध्ये जे हायर लोक पुढे गेलेत. आपल्याकडे तर पाचवा डायमेन्शनचा chakra कोण घेते का मला सांगा, कोणी घेत असेल तर मला सांगा, कोणी पोचलेलं नाही इथपर्यंत. साधं चक्रावर सुद्धा आपलं एवढं काम कोणी केलेलं नाही. आपला शक्तिशाली chakra जो आहे केवढा अमेझिंग, आणि आत्ता आपल्याला एक एक उलगडतोय त्याचे फायदे एवढे का मिळाले ते. तर तेवढं सुद्धा ज्ञान इथे कोणी घेतलेलं नाहीये. सात चक्रांचं बेसिक फोर डायमेन्शनल चक्राचं नाही, तर फिफ्थचं नाहीच नाही. असेल तर मलाही सांगा, म्हणजे मी तेही रिफर करेल. मला तर काही दिसलं नाही कुठं आपल्या ह्याच्यातले लिहिलेलं नाही, कारण त्या ओपन नव्हत्या, त्या ऊर्जा येत नव्हत्या, असेसिबल नव्हते. हे आता सगळे व्हायला लागले, त्यामुळे आपल्याला हे करायचं. तर हे पाचव्या आयामातले उच्च चक्रांपर्यंत जर पोहोचायचं आहे, उच्च chakra त्या एकत्रित करायच्या आहेत, तर संवाद आणि सर्जनशील क्षमता पाहिजे, तो त्याच्याशिवाय पुढं जाता येणार नाही. तर आता मी हे सगळं पुढचं सांगते, लक्षात घ्या.
मी इंग्लिशमधनं रेफरन्सेस काढून मी मराठीत कन्वर्ट पण केलेले आहेत. एवढं कष्ट मी घेतीये. म्हणजे एका सेशनच्या स्लाइड करायला मला किती तास लागतात. त्या मानाने तुम्ही काय ते रेफर करताय का? तर आता बघा, उच्च कॉन्शियसनेस आपल्याला पाहिजे नाही, जाणीव उच्च पाहिजे, जशा क्वालिटीज उच्च पाहिजेत, जशा क्वालिटीज फुलल्या पाहिजेत, तशी माझी चेतना म्हणजे जाणीव सुद्धा उच्च. आणि हे एकमेकांवर डिपेंड आहे. चक्र ऍक्टिव्हेट झाले की चेतना आपोआप वाढणार. कुंडलिनी वर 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 चढायला लागली की चेतना, कुंडलिनी म्हणजे काय, चेतनाच ती, तीच तर वाढवते कुंडलिनी. सर्व काही कुंडलिनीच आहे. ऍक्च्युली कुंडलिनीच्या शक्तीवरच आपण जगतो. शिवशक्ती आहे, ती शक्ती आहे. शिवाला सुद्धा त्या शक्तीशिवाय काही करता येत नाही. सगळ्याचा आधार ती आहे कुंडलिनी. ऍक्च्युली प्रकृती जी म्हणतो आपण, निसर्गातली प्रकृती, पुरुष आणि प्रकृती, ती प्रकृती म्हणजे कुंडलिनी आहे. मग ह्या कुंडलिनीला आपण किती ऍक्टिव्हेट ठेवतो, किती वेळ ध्यान करतो, किती डीप लेव्हलचं करतो, तसं तसं कुंडलिनी जसं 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 ऍक्टिव्हेट होती तस तसं आपोआप चेतना ती वाढ होती. काहीच करावं लागत नाही, इतकं सोपं आहे. नुसतं डोळे झाकून बसायचंय, श्वासावर लक्ष ठेवत. हे ध्यान झालंच पाहिजे दिवसातून एकदा तरी. आपण करतोय ते वेगळ्या प्रकारचे ध्यान टेक्निक्स आहेत, आपण मॅनिफेस्टेशन करतोय, पण ऍक्च्युअली श्वासावरचं ध्यान रोज झालं पाहिजे. करतोय का आपण? चेतना वाढणार कशी? बघा बरं, उच्च चेतनेकडे नेणं आध्यात्मिक तात्विक संदर्भात शोधलं जातं, तेव्हा त्याचा अर्थ काय आहे? एखाद्याची जाणीव आणि वास्तवाची समज वाढवणं, जी आपण वाढवतोय. आता तुमची वाढत चालली हळूहळू हळू. वास्तव काय आहे? मायाजाळ आहे, देखावा आहे, नाटक आहे, हे वास्तव कळायला लागलंय तुम्हाला. आपण अडकलोय, अडकायला नकोय आहे वास्तव कळलंय. आपले संकल्प कसे असतात हे कळलंय. भले जमत नाहीयेत, भले मोह होतोय संसारिक संकल्प लिहायचा असू दे, पण आपल्याला ते कळलंय, समजलंय. होत नाही ते जाऊ देत, हळूहळू प्रवास असतो, एकदम काही बदलत नाही. तर ध्यान, सुलक्षणा मॅडम, आता ते मी काही चढवलेलं नाहीये खरं, माझं हे फ्लिकरिंग व्हायला लागलं बघा. <laughs> ध्यान नाही, ते नाही ना, व्हिडिओ मी चढवलं नाहीये ह्याला.
हो मॅडम.
ध्यान जागरूकता आहे का आपल्याकडे?
बरं.
ध्यान आपण तर करतोय, आत्मजागरूकता आपण जोपासतोय, जागरूक जीवनशैली. तुम्ही जे विचारताय ना प्रश्न.